राजकारण महाराष्ट्रात चालू दिलं जाणार नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार असतील किंवा उद्धव असेल त्यांनी खुशाल आपल्या सगळ्या गोष्टी कराव्यात आणि जरंगे तुला मी सांगत आहे हे अशा हात आहे ना हे हात नाही हे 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 तयार आहोत संविधानाच्या भाषेने तयार आहोत आमची आमची जी जी ताकद आहे ती संविधान आहे तुझी जी ताकद आहे ती जी ताकद तू दाखवतोस ना ती अत्याचाराची आहे आमची जी ताकद आहे ना ही संविधानाची ताकद आहे संविधानाच्या नावाने त्या ताकदीने आम्ही मांडतो त्यामुळं येणाऱ्या काळात जरंगे की नाही चलेंगी आणि सामाजिक सलोखा दुसरं कोणी बिघडत नाहीये दिस इज द वन मॅन हे असा माणूस आहे की समाजात नुसती ते निर्माण करत नाहीये तर संविधानाला सुद्धा एका बाजूला हरताळ फासण्याचं काम इनॉलेशन ऑफ आप कास्ट आपण बघितलं असं डॉक्टर आंबेडकरांचं पुस्तक आहे आज हा काय सांगतो विखे संदर्भ देत आज तुमच्या चॅनलच्या बातम्यांमध्ये आहे की जात संपवायला निघालेत अरे इनलेशन ऑफ का जो वाचेल त्याला समजेल हा वाचलेलाच नाही हा मी मागेच म्हणालो होतो तसं बॉल असतो त्या बॉल प्रमाणे हा गोल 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 तिकडून जे फीड केलं जात आहे तिकडून जसा टाक गुगली टाक गुगली टाकतो स्ट्रेट टाक स्ट्रेट टाकतो हाफ क्रिस्ट टाक हाफ क्रिस्ट टाकतो असा हा त्यांचा खेळाडू आहे आणि खेळाडूची संविधानासमोर खेळापुरती चालते संविधान बदलण्यासाठी